लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी गोलाईच्या मेन मार्केटमधील आणि मेन रोडला एकदम टच असलेले खूपच सुंदर असे दुकान भाड्याने घेऊन आलो आहे. समोरच्या बाजूला आपण लातूरमधील प्रसिद्ध गंजगोलाई पाहू शकतात. हे दुकान मेन रोडला एकदम टच असून अत्यंत गर्दीचे आणि एकदम मोक्याच्या ठिकाणचे दुकान आहे.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
हा रोड मेन बस स्टँडच्या समोरून हनुमान चौकातून गंजगोलाईकडे जातो. समोरच्या बाजूला शंभर मीटर अंतरावर लातूरचे मेन बस स्टँड आणि शाहू कॉलेज आहे. आज आपण जे दुकान पाहणार आहेत हे दुकान लातूरमधील प्रसिद्ध latur जनरल स्टोअर्सच्या एकदम समोरच्या बाजूला आहे. या दुकानाच्या एकदम समोरच्या बाजूला असलेले नटखट हे दुकान आपण आज भाड्याने घेऊन आलो आहेत. समोरच्या बाजूला नटखट हे दुकान आपण पाहू शकतात. नटखट किड्स हे दुकान सुद्धा लातूरमधील एकदम प्रसिद्ध दुकान आहे. हे दुकान बस स्टँडच्या समोरून गंजगोलाईकडे जाणाऱ्या रस्त्याला एकदम टच आहे. या नटखट शॉपच्या एकदम बाजूलाच लातूरमधील प्रसिद्ध लाजरी shop आणि अनमोल shop आहेत. या शॉपच्या समोरच्या बाजूला जो हा मेन रोड आहे याच्या दोन्ही बाजूला फोर व्हीलर आणि टू व्हीलरची पार्किंग सुद्धा केली जाते. हे shop जितके बाहेरून सुंदर आहे त्याच्यापेक्षा खूप जास्त आतल्या बाजूने सुंदर आहे. या दुकानाला बाहेरून किती सुंदर आणि एकदम आकर्षक बनवलं आहे आपण स्वतःच पाहू शकतात. दुकानच्या समोरच्या बाजूला सुद्धा मोकळी जागा सोडण्यात आली आहे. या दुकानाला समोरच्या बाजूने सुद्धा आपण एकदा पूर्णपणे पाहून घ्या. या दुकानच्या समोर सुद्धा वॉकिंग ट्रॅक आहे. या दुकानसाठी सेपरेट लाईटचे मीटर सुद्धा आहे. या दुकानला बंद करण्यासाठी एकदम मजबूत असे शटर सुद्धा आहे. दुकानला समोरच्या बाजूने आकर्षक बनवण्यासाठी या ठिकाणी समोरच्या बाजूला लाइटिंग आणि समोरच्या बाजूला काचेचा ग्लास सुद्धा बसवण्यात आला आहे. या दुकानची साईज ही चौदा बाय सदुसष्ट म्हणजे नऊशे अडतीस स्क्वेअर फूट आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूला ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी बनवलेला आपण डिस्प्ले सुद्धा पाहू शकतात. आता आपण हे संपूर्ण दुकान मधल्या बाजूने कसे आहे ते पाहणार आहेत. मेन दरवाजामधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी आपण मोठ्या साईजचे खूप सुंदर आणि एकदम आकर्षक असे दुकान पाहू शकतात. या दुकानमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाइल्स आणि वरच्या बाजूला एकदम आकर्षक असा कलर सुद्धा दिला आहे. दुकानला अधिकच सुंदर बनवण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जागोजागी फर्निचर सुद्धा करण्यात आला आहे. या दुकानाला अधिक सुंदर बनवण्यासाठी वरच्या बाजूला आकर्षक अशी पीओपी करून त्यामध्ये सुंदर अशी लाईट फिटिंग सुद्धा करण्यात आली आहे. हे दुकान आहे त्या कंडिशनमध्ये आपल्याला भाड्याने दिले जाणार आहे. हे दुकान आहे त्या कंडिशनमध्ये फर्निचर सहित तुम्हाला भाड्याने पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला दिलं जाईल. या दुकानमधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी फर्निचरमध्ये बनवलेले आपण कपाट सुद्धा पाहू शकतात. दुकानमधील सामान दाखवण्यासाठी समोरच्या बाजूला ठेवलेले आपण सेंटर टेबल सुद्धा पाहू शकतात. या दुकानच्या संपूर्ण सुरक्षेसाठी जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा बसवण्यात आले आहेत. या दुकानाला मधल्या बाजूने खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक बनवण्यात आला आहे.
या ठिकाणी सुद्धा मधल्या बाजूला एकदम आकर्षक अशी लाईट फिटिंग करण्यात आली आहे. या दुकानच्या मध्यभागी या ठिकाणी बिल काउंटर सुद्धा बनवण्यात आला आहे. बिल काउंटरच्या मागच्या बाजूच्या भिंतीवर सुद्धा एकदम आकर्षक अशी डिझाईन बनवण्यात आली आहे. या दुकानमधील कपड्यांना अडकून ठेवण्यासाठी सुद्धा या ठिकाणी मोठ्या हँगर बसवण्यात आले आहेत. या दुकानला मधल्या बाजूने खूपच सुंदर आणि एकदम आकर्षक असं बनवण्यात आलं आहे. या दुकानच्या मागच्या बाजूला एक स्टोर रूम आणि एक चेंजिंग रूम सुद्धा आहे. समोरच्या बाजूला आपण स्टोर रूम आणि चेंजिंग रूम पाहू शकतात. या स्टोर रूमला बंद करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या क्वालिटीचा दरवाजा बसवण्यात आला आहे. या स्टोर रूमची साईज सुद्धा एकदम मोठी असून या ठिकाणी आपण दुकानमधील सामान ठेवू शकतात. या दुकानच्या वरच्या बाजूला सामान ठेवण्यासाठी सुद्धा या बाजूने पायऱ्या आहेत. या स्टोर रूमच्या एकदम बाजूला चेंजिंग रूम आहे. हे दुकान गोलाईच्या एकदम मेन मार्केटमध्ये असून मेन रोडला एकदम टच असल्यामुळे अत्यंत गर्दीचे आणि एकदम मोक्याच्या ठिकाणचे दुकान आहे. हे दुकान कोणताही व्यवसाय चालण्यासाठी अत्यंत सुंदर दुकान आहे. या दुकानपासून लातूरमधील प्रसिद्ध गंज गोलाई बस स्टँड आणि शाहू कॉलेज एकदम जवळ आहे. हे दुकान अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम मध्यभागी आहे. या दुकानमध्ये चालू व्यवसायाचे पूर्ण सेटअप सुद्धा आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला गोलाईच्या मेन मार्केटमधील आणि मेन रोडला एकदम टच असलेले हे दुकान भाड्याने घ्यायचे आहे, त्यांनी हे दुकान लवकरात लवकर भाड्याने घ्या, संधी सोडू नका. कारण बस स्टँड पासून गोलाईकडे जाणाऱ्या मेन रोडला टच इतके सुंदर आणि इतके मोक्याच्या ठिकाणचे दुकान आपल्याला शोधून सुद्धा सापडणार नाही. त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका. या दुकानला प्रत्येक महिन्याला किती भाडे आहे याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. या दुकानचा पूर्ण पत्ता म्हणजेच नटखट किड्स अँड लेडीज वेअर दुकान, लातूरमधील प्रसिद्ध लाजरी shop, अनमोल shop आणि latur जनरल स्टोअरच्या एकदम समोरच्या बाजूला, लातूरच्या मेन बस स्टँडच्या समोरून हनुमान चौकातून गंज गोलाईकडे जाणाऱ्या मेन रोडला एकदम टच latur या ठिकाणी हे दुकान आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.